एकत्र येणार असं संजय शिरसाट म्हणतायत, काय वाटतंय सगळं?
परत तोच प्रश्न, भविष्यवाणी. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाही.
दादा, उबाठाच्या माजी नगरसेवक नालासोपारामधल्या दोन माजी नगरसेवकावरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला.
त्यांचा खरा गुणधर्म कळतोय आता. त्यांचा पेशा व्यवसाय काय आहे तो जनतेला कळतंय. खंडणीवरच त्यांची रोजीरोटी आहे.
चला चला. आता
आता 25 चालू झालं, बहुतेक भाग हा येणाऱ्या पावसाच्या अगोदर होण्याचा प्रॉमिस सदर कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे आणि तेही नितीन गडकरींच्या समोर.
अवस्थेमध्ये आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या समाधी अवस्थेमध्ये आहेत असं सांगितलं गेलंय. सामनाने समाधी अवस्थेत त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, भाजपने त्यांना फसवलं असं सामनाने दावा केलेला आहे.
समाधी हे बघा, संजय राऊतचं वाक्य असेल, त्याला चांगलं दिसत नाही आणि त्यामुळे तो जो बातम्या देतो ते सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात. उपमुख्यमंत्री म्हणून सन्माननीय एकनाथ शिंदे अतिशय चांगलं काम करतायत. काही दिवस ते गप्प होते, पण परत कामाला लागले आहेत आणि त्यामुळे जो शब्द तो वापरतो त्याला चांगलं दिसत नसेल ते एक दिवशी चांगलं बोलायला शिकवा.
दादा, मुंबई गोवा महामार्ग 2027 पर्यंत होईल.